नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, जे काही उमेदवार या भरती प्रक्रियेमध्ये आहेत त्या उमेदवारांनी काही प्रश्न उपस्थित केले असतील पवित्र पोर्टलकडे, जी काही आपली तक्रार निवारण समिती आहे त्या समितीकडे, तर त्या समितीचं जे काही निष्कर्ष असेल तो निष्कर्ष संबंधित उमेदवाराला दिला तर आहेच, मात्र आपल्या इतर उमेदवारांना देखील माहीत व्हावं त्या दृष्टीने आज हे परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. तर काय आहे प्रसिद्ध सूचना बघूया. प्राधान्यक्रमाबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. तर प्राधान्यक्रम भरण्यावर कोणतीच मर्यादा नव्हती. 200हून अधिक सुद्धा प्रेफरन्स भरलेले आहेत. प्रेफरन्स कशी भरायची याच्या स्पष्ट सूचना प्रेफरन्स भरण्यापूर्वीच दिनांक 5 फेब्रुवारी 2024 मध्ये म्हणजेच प्राधान्यक्रम भरण्यापूर्वी दिलेले आहेत. त्यामुळे गुण व अर्हता यांचा मेळ घालूनच निवड यादी तयार केलेली आहे. बहुतेक काही उमेदवारांनी प्राधान्यक्रम कमी भरले असतील, त्यामुळे जो कट ऑफ आहे तो कट ऑफ बघता काही उमेदवारांचा स्कोअर जास्त असूनही त्यांचं सिलेक्शन कुठे झालेलं नसेल, कारण त्यांनी प्राधान्यक्रम कमी भरलेले असतील. आणि ज्या उमेदवारांनी सरसकट निम्म्याहून अधिक किंवा मॅक्झिमम प्राधान्यक्रम भरले असतील त्यांचं कुठे ना कुठे सिलेक्शन झालेलंच आहे. म्हणून त्यांनी स्पष्ट केलं की प्राधान्यक्रम भरण्यासाठी कुठलीही मर्यादा नव्हती. तुम्ही जितके प्राधान्यक्रम तुम्हाला समोर दिसत होते ते सगळे प्राधान्यक्रम तुम्ही भरू शकले असते. टीईटी बाबत स्पष्टीकरण आहे की टीईटी ही अर्हता परीक्षा आहे हे सर्वश्रुत आहे आणि मूळ जाहिरातीत नमूद आहे. अर्हता परीक्षेत सवलत घेतली की खुल्या जागेसाठी पात्र होत नाही ही बाब सर्वोच्च न्यायालयाने तर निर्णित केली आहेच, मात्र महाराष्ट्र शासनाच्या सर्व निवड प्रक्रियांमध्ये अनुसरण्याची कार्यपद्धती आहे आणि कोणत्याही विभागाची यादी पाहिल्यास ही बाब स्पष्ट होईल. म्हणजे काय आहे की टीईटी परीक्षेमध्ये जी आहे आपली, ज्या उमेदवारांनी किंवा एखाद्या उमेदवारांनी ज्या कॅटेगरीमध्ये आपली टीईटी परीक्षा दिली आहे त्याच कॅटेगरीमधून उमेदवाराला पुढची भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणजे जर उद्या एखादा ओबीसीचा उमेदवार असेल आणि त्यांनी टीईटी परीक्षा ओबीसीमधून दिली असेल, मात्र पुढे टेट परीक्षेचा अर्ज करत असताना त्याला ओबीसी प्रमाणपत्र मिळू शकत नसेल, तर मग अशा वेळेस त्या उमेदवारांनी ओपनमध्ये टेटला अर्ज केला असेल तर ती निवड होणार नाही त्या उमेदवाराची किंवा तो त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकणार नाही. टीईटी परीक्षा ज्या कॅटेगरीमध्ये असेल त्याच कॅटेगरीमधून टेट परीक्षा आणि पुढची सगळी प्रक्रिया करावी लागणार आहे. त्यानंतर आरक्षित प्रवर्गाबाबत काय सूचना आहे किंवा स्पष्टीकरण आहे, तर आरक्षित प्रवर्गातील सवलतीचा लाभ न घेतलेले खुल्यातून आणि लाभ घेतलेले आरक्षित कोट्यातून असे दोन्हीकडे आरक्षित प्रवर्गातील उमेदवार अभियोग्यताधारक निवडले गेलेले आहेत. निवड यादी पाहता एकूण भरतीत मूळ खुल्या प्रवर्गातील उमेदवारांपेक्षा आरक्षित प्रवर्गातून खुल्या प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांची संख्या दुपटीने अधिक आहे. त्यामुळे आरक्षित प्रवर्गावर अन्याय झाला असं वस्तुस्थितीला धरून नाही. थोडक्यात काय तर पूर्वी कसं होतं की आरक्षित वर्गातील उमेदवारांना जर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांपेक्षा जास्तीचे मार्क असतील, कट ऑफ जास्त असेल तर त्या उमेदवारांना खुल्या प्रवर्गात समाविष्ट केलं जायचं. मात्र आता ह्यावेळेस असं केलेलं नाही. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट आहे त्या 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 कॅटेगरीमध्येच त्या उमेदवाराला कन्सिडर केलेलं आहे.
त्यानंतर खुल्या प्रवर्गाबाबत या प्रवर्गात ज्या व्यक्तींचा समावेश होणे कायदेशीर अनुज्ञेय आहे त्या सर्वांचा या समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर कट ऑफ मार्कांबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिले की कट ऑफ मार्कमधील फरकाबाबत आरक्षित प्रवर्गातील सवलतींचा लाभ घेतलेली व्यक्ती त्यांच्या त्यांच्या प्रवर्गात सामावली गेलेली आहे. सवलतीचा लाभ घेतलेले उमेदवार मुळात खुल्या पदावर जाण्यास पात्रच नसतात. त्यासाठी आरक्षणाचा लाभ न घेतलेले अथवा मूळ खुल्या प्रवर्गातील उमेदवार गेले असल्याने एखाद्या प्रकरणात कमी अधिक असलेल्या कट ऑफची तुलना करता येणार नाही. ही बाब अनेक स्पर्धा परीक्षेमधून स्पष्ट होत असते. म्हणजेच काय की जसं मगाशी एक उदाहरण दिलं मी की राखीव प्रवर्गातील उमेदवार जर खुल्या प्रवर्गातील उमेदवारा इतकं मार्क मिळवत असेल तर त्याला खुल्या प्रवर्गात समाविष्ट केलं जायचं. पण मात्र इथं त्यांनी सांगितलंय स्पष्टपणे की आरक्षित प्रवर्गातील उमेदवार सवलतींचा लाभ घेतलेली व्यक्ती त्यांच्या त्यांच्या प्रवर्गातच समाविष्ट केलेली आहे. म्हणजे ओपनचे ओपन कॅटेगरीमध्येच आहे आणि राखीवचे राखीव कॅटेगरीमध्येच आहे, हे स्पष्ट होतं इथे. त्यानंतर बिंदू नामावलीबाबत स्पष्टीकरण दिले की 2019 पासून बिंदू नामावली अद्ययावत नव्हत्या. त्या सर्व पुरेशा कालावधी देऊन त्यावेळी प्राप्त झालेल्या सर्व आक्षेपांचे खंडन करून मागासवर्ग कक्षाकडून विधिवत प्रमाणित करून घेतलेले आहेत. त्यावर पुराव्यानिशी कोणताही आक्षेप प्राप्त झालेला नाही. केवळ मोघम आरोप केले जात आहेत, तरी देखील कोणत्याही शंकेला वाव राहू नये म्हणून 10% जागा राखून ठेवण्यात आलेल्या आहेत. तसं मी कालच्याच माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 10% जागा का राखीव ठेवलेल्या आहेत की ही काही जर डिस्क्रिपन्सी आली या भरती प्रक्रियेमध्ये कुठल्याही स्टेजवर जाऊन पुढे जाऊन असं लक्षात आलं की आरक्षित उमेदवारांवर अन्याय झालेला आहे, तर अशा उमेदवारांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी ह्या 10% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. खरं म्हणजे ही भरती प्रक्रिया बघता कुठल्याही उमेदवारावर अन्याय होणं शक्य दिसत नाही. तरी पण जर कुठेतरी चूक झाली आणि तसं आढळलं तर ती चूक दुरुस्त करण्यासाठी संधी असावी किंवा स्कोप असावा म्हणून ह्या 10% जागा राखीव ठेवलेल्या आहेत. सगळी प्रक्रिया जेव्हा पूर्ण होईल निर्दोषपणे त्यावेळेस ह्या 10% जागा देखील भरल्या जातील त्या संबंधित कॅटेगरीमधून. त्यानंतर तक्रार निवारण, सर्व बाबी कायदेशीररित्या बिनचूक केल्यानंतरही जर काही मुद्दे शिल्लक राहत असतील तर त्याचे निराकरण करण्याकरता संचालक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीकडे दाद मागणे शक्य आहे. पेपरफुटी, घोटाळे इत्यादींमध्ये जर्जर झालेल्या विभागात अत्यंत पारदर्शी पद्धतीने भरती प्रक्रिया पूर्ण केल्याची भावना निवड न झालेल्या अनेक उमेदवारांनी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात बोलून दाखवलेली आहे. तर खरं मित्रांनो, अतिशय पारदर्शकपणे ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. कुठल्याही प्रकारचं संशयाला जागा नाही. प्रत्येक घडामोडीचं प्रत्येक टप्प्याचं अपडेट पवित्र पोर्टलवर ते उमेदवारांसाठी उपलब्ध करून देत असतात. तर पुढची सूचना आहे की लवकरच रूपांतरण राऊंड बाबतची प्रक्रिया सुद्धा काटेकोरपणाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. आता ह्या पहिल्या राऊंडमध्ये जे काही रिक्त जागा असतील किंवा काही उमेदवार हजर होणार नाही किंवा कुठल्या कारणास्तव ते बाद होतील आणि जाहीर झालेल्या मेरिटप्रमाणे जे उमेदवार कमी पडतील त्या उमेदवारांची भरती मागच्या उमेदवारांकडून करणं, म्हणजे ज्याला आपण थोडक्यात वेटिंगच्या भाषेत बोलता येईल, वेटिंग लिस्टच्या भाषेत, तर ती कन्व्हर्जन राऊंडची प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय की जेणेकरून पुढच्या उमेदवारांना त्यांचा पुढे जाण्याचा रस्ता मोकळा होईल. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचे तुमचे शंका असतील तर त्या तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल असं मी समजतो. तर आज थांबूया इथेच, लवकरच भेटूया पुढील नवीन अपडेटसह. तोपर्यंत तुमचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.